मंडळी रामराम, मी ASHISH INGLE आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, नुकतंच लग्न पार पडलं आहे. आतापर्यंत ते कामं वगैरे आटोपले, तर लग्नाचा ब्लॉग, हळदीचा ब्लॉग टाकायचा आहे. छोट्या मोठ्या रील्स टाकल्या, पण लवकरात लवकर ब्लॉग टाकणार आहे. तर त्याच्यासाठी मी स्वतः नवरदेव असून मी तो ब्लॉग काढू शकलो नाही, म्हणून मित्राकडे मोबाईल होता आणि त्यानं कसं काढलं, काय काढलं, आता त्याच्या हिशोबानं त्यानं शूट केलं. पण आता तो सगळा ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे, लग्न कशा प्रकारचं झालं, कसं झालं. तर हे पहा बायको, तर तिला म्हटलं इकडून ये, तर हे म्हणते तुम्ही बनवा, मी कसा बनवतो ते व्हिडिओ पाहतो म्हणते. तर मंडळी, ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करा. एक लग्नाचा ब्लॉग मी पूर्ण स्पेशल टाकणार आहे, घरून निघाल्यापासून तर संध्याकाळी येईपर्यंत, आणि हळदीचा ब्लॉग याच्यानंतर टाकणार आहे. तुम्ही ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. तुमचं भरभरून प्रेम द्या आणि सपोर्ट करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा लग्नाचा. आणि याच्यानंतर कोशिश करणार आम्ही दोघंजणं व्हिडिओ बनवायची, का हो? पाहिल, कोशिश करीन. तुमची काय प्रतिक्रिया आहे या गोष्टीवर नक्की सांगा. तर अजून तिला हाट जाईन थोडं, पण कोशिश करणार आम्ही. तर आता इलेक्शनचा माहोल आहे मित्रांनो, तुमचं एक वोट खूप जास्त किमती आहे. नक्की वोटिंग करा आणि बूथवर नक्की जा, सगळे कामं सोडून जा आणि वोट नक्की करा. आपल्या फ्युचरसाठी, आपल्या भविष्यासाठी, आपल्या देशाच्या हितासाठी नक्की वोट करा आणि चांगल्या हाती देशाचं भवितव्य द्या. तर मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला नक्की आपला कमेंट करून सांगा. तुम्ही ब्लॉगचा पूर्ण आनंद घ्या, ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला, आपली काळजी घ्या, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये हळदीच्या. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
चाहने देखो करीब से, मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ.
मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी. जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी.
तू नज्म नज्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जागूं रे.
मोहब्बत लुटाऊंगा मैं छेड़ के मन का साज, साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज.
I feel love when I
टाका इकडे.
इन लम्हों का मुझे कब से इंतजार था, इन खुशियों के लिए कब से बेकरार था.
हीरनी मेरी है, हीरनी मेरी है, तुझको ही मैं चाहूं.
दोनों ने रोना, दोनों ने हंसना, सबनू है दसना.
आज अचानक तुमसे मिले हम, ये तो नहीं है बेवजह.
मैनू जोगी होना, मैनू जोगी होना, मैनू जोगी होना.
ओ मेरे दिल के लिफाफे में तेरा खत है जानिया.
कसम से, कसम से.
सोना सोना इतना भी कैसे तू सोना.
बेमाही मेरा कित्थे नहीं ओ दिल लगना.
इत्र इत्र सा मेरे
ਕੰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਿੱਪਲ ਪੱਤੀਆਂ, ਬਾਹੀ ਚੂੜਾ ਖਨਕੇ.
मैं फकीर तेरे कुर्बत का, तुझसे तू मांगू रे.
तू श्रृंगार मेरा, तू है माई गहना वे.
ਦੁਆ ਮੰਗਦਾ ਮੈਂ ਤੇਰੇ ਲਈ, ਦੁਆ ਮੰਗਦਾ ਮੈਂ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਜਾਵਾਂ ਹੀਰੀਏ, ਸੰਗ ਤੇਰਾ ਪਰਛਾਵਾਂ ਮੰਗਦਾ।
जो जग से कहा ना जाए, बस तुझसे कहना जी। कोशिशां मैं करिए, कोशिशां मैं करिए, तुझको भूल न पाऊं। दूर तक जाऊंगा, इस मंजर को, इस पल को भूल ना पाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा।
जोरानं सांगा, जोरानं. जोरानं, जोरानं. सांगा सांगा.
एवढं जण ऐकून राहिले ना.
सगळे सगळे ऐकून राहिले. आशिषराव सारखे.
दुसऱ्या.
सांग ना, सांग ना नाव जोरानं.
फटाक्याच्या आवाजात पूजा आशिषची एंट्री झाली जोरदार. फटाक्याच्या आवाजात पूजा आशिषची एंट्री झाली जोरदार. पूजाचं नाव घेऊन सांगतो, अख्खी बार फक्त मोदी सरकार, ते पण 400 पार.
ठीक आहे, रेडी, 3, 2, 1, गो.
अजून टाक एकदा. ठीक आहे, 3, 2, 1, गो. आता फायनल मॅच आहे.
एक
तीन वेळा जिंकली ना, आता फायनल.
एक पहिले झालं.
एक लपून.
बरोबर, दोन घ्या. अजून दोन. 1, 2, 3, स्टार्ट.
कोण कोण जिंकलं दाखवून द्यायचं.
ताई, घ्या अजून पाच.
मोबाईल पाहिजे ना जरासा, मोबाईल पाहिजे. रिक्षा तू ओली तर होऊन नाही राहिली. इकडे त्याजवळ पकड माया मोबाईल. हाव. कलर नाही हो, कुंकू आहे कुंकू. कलर नाही होय, कुंकू आहे कुंकू. अरे कलर आणला का अरे त्या? दर्शी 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 बंद कर.
बरोबर काढली ना सगळ्यांनी.
काढली ना, खेळला अजून काढला पाहिजे.
हा, आता सगळेजण कान देऊन ऐका.
एकादशी आहे आज.
खूप काही शब्द येते, खूप काही शब्द येते आपल्या ओठातून, पण पूजाचं नाव येते हृदयातून.
चाहने लगे। देखो करीब से, मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ।
मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी, जो जग से कहा।